हाय हाय का ना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Konkani Suyog या चॅनलवरती. चला आज आपण बनवूया कच्च्या केळ्यांचे कटलेट.
कटलेट.
बोला मग कटलेट.
तर आता आपण काय बनवतो, कटलेट बनवतो, कटलेट. तर दाखवतो पूर्ण recipe ना पिल्लू, खाणार ना तो? हाय तर हाय. सर्वांनी या बोल, सर्वांनी खायला, सर्वांनी खायला बोल, बोल सर्वांनी खायला, खायला बोल, या या खायला या, पिल्लू पण खाणार.
राईट हाताने करा, राईट हाताने, राईट राईट हाताने हाय करा. पटापटा या. ही कच्ची केळी चार घेतले, त्याच्यामध्ये बटाटे घेतले सहा सात मीडियम साईजचे.
चला हे बटाटे,
ही
कच्ची केळी आणि आता पिल्लू पण हा बघतोय. हे कुकर मध्ये आता काय करणार?
एक दोन शिट्या लावून घ्यायच्या.
हम्म, कच्चा आहे ते पिल्लू, कच्चा आहे ते, कच्चं केळ आहे, पिकलं नाही, पिकलं नाही, कच्च आहे.
कच्चा आहे मामा, कच्चा आहे ना, आपण कटलेट बनवायचं ना, दुसरा देणार तुला.
तुला दुसरा देतो, दुसरा. हे कच्च आहे, पिकलं नाही. हे अशी केळी मोडून कुकर मध्ये ठेवायची आणि मग
अशी शिट्या करून घ्यायची, त्याच्यामध्ये
सोबत बटाटे असे. किती शिट्या?
तीन शिट्या करून घ्यायच्या फास्ट गॅसवरती.
चला
चला
आता आपण
कांदे दाखव किती आहेत ते एका साईडला ठेवून. गाजर जमिनीवर नको घेऊन जाते.
हा तीन कांदे, मिरच्या, गाजर. आता काय करून घ्यायचंय?
कापून घ्यायचे.
हम्म, कट करून घ्यायचंय. आपण सर्व कट करून घेऊ. इकडे आपल्या केळी आणि बटाटे पण हे झालेले आहेत, झालेत ना? हा, ती पण दाखवतो, मी घेऊन आलेले आहे. हा हा, हे बघा, दोन तीन शिट्ट्या झाल्यात घेऊन. ते सोलायचे.
कुकरमध्ये बटाटे फुलून निघालेत.
आता परातीत काढून घेते. तिकडे कटिंग चालू आहे. कांदा कांदा सोलते, कांदा वाल्या वाल्यानं रडवतो. आता हे बटाटे आणि ती कच्ची केळी सोलून घ्यायचे.
बटाटा भल्या भल्याने हसवतो.
बटाटे वाल्या वाल्या किती महिने बनवलंच नाही ना.
हम्म. मी केळी देवाचा प्रसाद बनवतो.
गरम. हम्म, हे देवाचा प्रसाद बनवते.
रडत रडत का होईना पण कांदा कापला जातोय. एक एक कटिंग चालू आहे गाजर वगैरे. आता आपण जाऊ
ती प्लेट घे कांद्याची.
कुठलीही त्याला जरा आपण तेलामध्ये, तेलातच ना, हम्म कढई गरम होते.
हम्म.
कांदा आणि काय मिरची, हम्म त्या इकडे कट होतात कांदा आणि मिरची.
कांदा, मिरची आणि गाजर कट होतात. मिरची,
आपण टाकूया गाजर.
गाजर,
हम्म काय करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं, मिक्स एकजीव करून घ्यायचं, एकजीव.
हम्म. अद्रक लसूणची पेस्ट
अद्रक लसूणची पेस्ट,
पेस्ट. हम्म.
हे मीठ चवीनुसार. बटाटे आणि केळी सोलून झालेत, दोन बटाटे बाकी आहेत, ते नंतर ह्याच्याने स्मॅश करून घ्यायचे. स्मॅश, ओके, स्मॅश
मिक्स कर घ्या.
स्मॅश करून घ्यायची, नाही नाही स्मॅश करून घ्यायची, स्मॅश करून घ्यायची.
नाही, फोडून घ्यायचे, फोडून.
नो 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 मामी, नो मामी. <laughs> आता स्मॅश करून घेऊया. स्मॅश कर. काय करते मम्मी, काय देतेस?
काय नाही, ते पहिलं मॅश करू.
हा स्मॅश कर. चल, तुझ्या गोहेरची वाट बघत होती, मम्मीकडनं कधी ओके भेटते स्मॅश करायला. जोर लगा के, हे जोर लगा के भेटणार भेटणार, दोन जास्त भेटणार कटलेट. <laughs> बनवा बनवा स्मॅश. काय करतोय,
ब्राऊन ब्रेड
काय करायचं आहे आपल्याला आता?
हे मिक्सरला बारीक करून थोडं त्याच्यामध्ये घालायचं आणि थोडं वरतून असं लावायचं. म्हणजे
हे असं ओढून घ्यायचंय. स्मॅश चालू आहे, इकडे ब्रेडचं चालू आहे. कांदा, गाजर, मिरची पेस्ट मिक्स करून घेतलं. तर ह्याच्यामध्ये करायचं आहे मिक्स. कोथमीर,
मीठ घातलं होतं, मीठ थोडंसं,
परत मीठ,
आमचूर पावडर,
आमचूर पावडर, आमचूर पावडर.
चाट मसाला नाही एकच असतं.
थोडा फरक असतो. हे घे, हे असं कर.
तर एकजीव करायचं आहे चालू. चाट मसाला एकजीव झाले, थोडं टाकू आपण चवसाठी, चव टेस्ट. ब्रेड बारीक करून घेतलेले आहेत आपण मिक्सरला, हम्म त्याच्यात मिक्स करूया.
टाका. हम्म, हम्म.
बस.
बघू किती राहिलं ते.
ना एक जीव करायचा आहे. तर असे हे बनवून घ्यायचे. आता बनवून घेऊ पटापट. मग ब्रेडमध्ये ह्याच्या ब्रेडचा जो आपण बारीक करून घेतलाय ब्रेड, ब्राऊन ब्रेड, त्याच्यामध्ये टाकून तळून घ्यायचे. नंतर मी टेस्ट करून सांगतो कसे झाले ते. ओके ओके ओके, चला पटापट बनवा पटापट. ब्रेडमध्ये मिक्स करून घ्यायचं.
हम्म, हो.
बस.
हम्म, ठेव याच्यावर ठेव. हम्म.
चला गॅस चालू, तवा आला, तर टाकूया तेल. तवा तापलेला आहे जरा. हम्म असे ब्रेडमध्ये मिक्स करून तव्यावर फ्राय करत टाकायचे. असे फ्राय होतात इथे. आता एक बाजू शेकले की चेक करून आपल्याला पलटी करायला लागते ना.
हम्म.
त्याला काय बोलतात?
Deep fry.
<laughs> झालेले तयार. त्या डिश मध्ये काढून घेऊ. झाले कलर वा कलर. टेस्ट करायचे मला. मी बघा स्वतःच्या हाताने घेतोय.
हम्म.
हे गरम गरम एकच खाऊन बघूया आपण. तर किती भारी झाले. चला या या इकडे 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 या.
बसून खा.
आ, बसून खाऊ. हे बघा, किती छान असं.
मम्मीने बनवलं तर चांगलाच होणार.
हम्म मस्त आले.
तुम्ही पण खाऊन बघा.
तर हवा.
खा खा.
<laughs> तुम्ही पण घरी ट्राय करू शकता. सुंदर अशी म्हणजे सोपी recipe आहे, करू शकता. तर बघा, ट्राय करा. आणि कोणाकोणाला कटलेट आवडतात, कोणी कोणी ट्राय केले ते कमेंटमध्ये सांगा. आणि आता हा ब्लॉग आपण इथे सेंड करूया. कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
भेटू पुन्हा नवीन ब्लॉग.
नवीन ब्लॉग मध्ये. खा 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 खा.
हम्म.